जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Pankaj More auto vlogs चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे मित्रांनो, ओला उबरच्या ट्रिप कमी पडतात ते तर का कमी पडतात, काय रिझन असू शकतं जेणेकरून तुम्हाला ओला उबेरच्या ट्रिप कमी पडतात. rapido चं पण तसंच आहे, ओला उबर rapido च्या ट्रिप कमी पडण्याचं कारण काय या विषयावर आजचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा तरच तुम्हाला काहीतरी समजणार आहे, नाहीतर काहीच कळणार नाही. तर व्हिडिओला चालू करूया मित्रांनो. तर बघा, ola uber rapido आपण चालवतो, ह्या याला लोकेशन ऑन ठेवावं लागतं, याला रॅम जास्त लागते. म्हणजे रॅम का लागते जास्त, कारण ॲपवर ola uber ॲपवर उबेरची साईज जास्त आहे, तर पटकन ट्रिप पडण्यासाठी आणि बाकीचे जे ॲप असतात ते पण सपोर्ट करण्यासाठी तर तुम्हाला जास्त रॅमची गरज लागते. आता रॅम कमीत कमी बघा सहा जी बीची पाहिजे, सहा आठ बारा वीस. आता माझ्याकडे आहे जो मोबाईल, त्याच्याकडे एका मोबाईलमध्ये आहे सहा जी बीची रॅम, एका मोबाईलमध्ये आहे वीस जी बीची रॅम. आता वीस जी बीची रॅम ज्या मोबाईलमध्ये आहे तो मी व्हिडिओ शूट करण्यासाठी वापरतो, त्याची क्लिअरिटी चांगली आहे म्हणून. तर पहिलं रिझन आहे तुम्हाला रॅम जास्त पाहिजे, त्याच्यासाठी मोबाईल जास्त चांगला पाहिजे. चांगला म्हणजे at least five G mobile, four G असेल तरी काम चालू शकेल, पण तुम्ही थोडक्यात की रेसमध्ये थोडं मागं पडू शकता. त्याच्यासाठी फाईव्ह जी मोबाईल पाहिजे, फाईव्ह जी सिम पाहिजे, रिचार्ज पाहिजे. आणि तुम्ही जिथं जाईल, आता समजा आपल्या इकडं, आता आमच्या इकडं आयडिया आणि याला वोडाफोनचं जे सिम कार्ड आहे त्याला रेंज कमी आहे बऱ्याच ठिकाणी. असं नाही आहे की हां जिओ पण तसंच आहे की बऱ्याच ठिकाणी त्याला रेंज कमी असते, कमी जास्त असते. तर सगळ्यात भारी सिम कार्ड माझ्या मते एअरटेल आहे. तर तुमच्या मते ते वेगवेगळं असू शकतं, पण हे एक रिझन आहे की ट्रिप कमी का पडतात ते. जर समजा तुम तुमच्या मोबाईलचा फोर जी आहे, तुमच्या मोबाईलला प्रॉब्लेम आहे, तुमच्या मोबाईलची रॅम कमी आहे आणि बऱ्याच ठिकाणी रेंज कमी असते, तुमचं सिम कार्ड भंगार आहे, तर त्याच्यामुळं पण तुम्हाला ट्रिप कमी पडू शकते. याच्या ट्रिप पडण्यासाठी काय आहे, चांगला मोबाईल, चांगली रॅम आणि मोबाईलमध्ये कचरा कमी पाहिजे, थोडक्यात मोबाईल फ्री पाहिजे, तर तुम्हाला ट्रिप पडू शकते. तर अजून एक रिझन आहे, म्हणजे दुसरं रिझन आहे की तुमचं ॲप अपडेट आहे का बघा पहिलं. प्रत्येक वेळी समजा ट्रिप पडत नसेल तर ॲप पहिलं तुम्ही अपडेट केलं पाहिजे. वरतून ओला उबेरमध्ये जो सर्वे असतो तो पण भरला पाहिजे, आणि समजा भरला नसेल तर ॲटलिस्ट त्याच्यावर दाबून बटन दाबा की वाचा काय आहे ते पण भरा तुम्ही, कारण भरल्याशिवाय काही काही वेळा ट्रिप पडत नाही, हे एक रिझन आहे. आणि समजा तुमचं लोकेशन जे आहे मोबाईलचं आणि बंद असेल, समजा बंद असलं तर ॲप चालूच होणार ना पहिली गोष्ट म्हणजे. आणि त्याच्यामध्ये जर चुकी असेल, मग समजा गुगल मॅप्स आहे तुमच्या मोबाईलमध्ये, ते पण तुम्हाला अपडेट करावं लागेल. तर हे सगळे रिझन आहे तुम्हाला ट्रिप कमी पडण्याचे.
जसं की आता गाड्या वाढलेल्या आहेत आणि गाड्या एवढ्या वाढत आहेत, रोज चालू आहे परमिट, तर परमिट रोड चालू, तर ट्रिप कमी होण्याची कारणे बघा काही अजून की जेणेकरून गाड्या वाढत आहेत, रोजच गाड्या वाढतात आहे, कार पण तेवढ्याच वाढतात आहे आणि rickshaw पण तेवढ्या वाढत आहेत. आता तुम्ही म्हणाल की अरे कारचं का सांगतोय, कार वाढल्याने आपल्या रिक्षाच्या धंद्यावर कसा परिणाम होतो, तर कसा होतो मी तुम्हाला सांगतो. तर आता rickshaw समजा मी आहे गुरुद्वारा चौकात आणि निगडी समजा हां मेट्रो स्टेशनला किती भाडं, उबरचं भाडं होतं आहे तिथून नव्वद एक रुपये, समजा कारने ऐंशी रुपयात सोडलं, मग तुमचा धंदा rickshaw कस्टमर आहे ते rickshaw का बुक करल? आणि कस्टमर चार जण असतील, कस्टमर काय म्हणणार, कस्टमर लय हुशार झालेले आहेत, कस्टमर म्हणणार अरे रिक्षावाले चार नाही घेणार आणि घेतले तर वीस रुपये जास्त घेतील, तर मग त्यापेक्षा आपण कारच बुक करू. समजा एकशे दहा रुपये कारला दाखवले तर कस्टमर एकशे दहा रुपयाची कारच बुक करणार. कारण सांगतो, चार जण बसणार आरामात एकदम, समजा ए सी चालू करा म्हणणार कस्टमर, म्हणणार ए सीमध्ये जाणार, रिक्षामध्ये का जातील, मग असा रिक्षाचा धंदा मार खातो. तर आणि कारचे रेट आपल्या रिक्षाच्या पेक्षा कमी आहेत, हे एक रिझन आहे रिक्षाचा धंदा कमी होण्याचं, असं रिझन आहे मित्रांनो. तर अजून एक रिझन आहे की आपला धंदा आहे ना जो असतो की ऑफिसला जाणारे लेडीज जेंट्स आणि शाळेला जाणारे पोरं, कॉलेजला जाणारे पोरं, आता हे सगळं जर समजा बंद असेल, सुट्टी असेल कॉलेजला, तर आपला धंदा होत नाही, ट्रिप्स पडत नाहीत. आणि शनिवार रविवार त्याच्यात लेट सुट्टीचा दिवस असतो, लेट ट्रिप पडतात, कधी नंतर चालू होतात आणि डिमांड खूप कमी असते आणि त्याच्यामध्ये डिमांड कमी असल्यामुळं रेट कमी असतो, मग त्याच्यामुळं एकतर ट्रिप मारू वाटत नाही. मी तर आज शनिवार आहे, मी uber uber आज चालूच केलं नाही, उद्या पण नाही, उद्या तर सुट्टीवरच आहे मी, आज ओलावरच बिझनेस करतोय. सकाळपासून चार ट्रिपा मारल्या पण चांगल्या मारल्या. तर असा रिझन आहे, सुट्टीच्या दिवशी धंदा होत नाही, ट्रिपा पडत नाही. तुम्ही एवढं सिम्पल हे करून ठेवा, डोक्यात फिट करून ठेवा. तर ट्रिपा पडत नाहीत, का नाही पडत, तर तुमचं रेटिंग कमी आहे. आता रेटिंग कमी असल्यामुळं ट्रिपा चांगल्या ट्रिपा तुम्हाला uber ola rapido देत नाही, भंगार भंगार ट्रिपा देतं. जर समजा डिमांड खूप जास्त असेल तरच तुम्हाला, आणि डिमांड कमी असेल तर तुम्हाला ट्रिप सहसा भेटत नाही. आणि तुम्ही ola Uber Rapido log in केलं आहे आणि ट्रिप पडते, तुम्ही तुमच्या स्पे तुमच्या सोयीनुसार ट्रिप उचलणार आहात, ट्रिप स्किप करत आहात, तरी तुम्हाला ट्रिप पडणार नाही. थोड्या वेळ डिमांड आहे म्हणून देईल ola Uber Rapido, पण नंतर देणार नाही तुम्हाला. तर असं रिझन आहे, त्याच्यामुळं कंटिन्यू ट्रिप उचलायच्या, जे देते ते गपचूप उचलायचं. त्याच्यात rapido तर तुम्हाला पहिलं म्हणते की बाबा स्किप करू नका ट्रिप्स. आणि समजा तुम्ही पहिली ट्रिप उचलली आणि कॅन्सल केली तर तुम्हाला सहसा लवकर ट्रिप भेटणारच नाही. ते काही काही वेळा तर दिवस दिवस ट्रिप देत नाही ओला आपलं rapido. असा सीन आहे मित्रांनो.
तुम्ही ट्रिप उचलून जर कॅन्सल करत असाल ola uber rapido तर सहसा तुम्हाला ट्रिप नंतर थोड्या वेळाने पडेल, कमी पडेल. जर कंटिन्यू ट्रिप मारताय, कॅन्सल नाही करत आहे, तुमचा स्कोर चांगला आहे, कस्टमरचा चांगला फीडबॅक तुम्हाला भेटतोय, तर तुम्हाला ट्रिप्सला काही कमी नाही ola uber rapido मध्ये. पण जर समजा हे जर तुम्ही विरुद्ध करत असाल, कस्टमरच्या सारखंच कंप्लीट येतं, तर तुमच्या तुम्हाला ट्रिप भेटणार नाही आणि काही दिवसांनी तुमचा I D पण बंद होऊ शकतो. त्याच्यामुळे हे काही करू नका. तर बघा कसं असतं की पीक आवर आणि संध्याकाळचा आणि सकाळचा जो पीक आवर असतो त्याच्यामध्ये रेट हाय असतो, तर आणि डिमांड पण जास्त असते. त्याच्यामुळं कस्टमर काय करतं की तिन्ही ॲप ठेवतं, ह्याच्यामध्ये जास्त आहे, ओलामध्ये जास्त आहे, उबरमध्ये स्वस्त आहे, uber बुक करणार. आता उबरचं नाटक लय ख खतरनाक, रेट एवढं कमी केलं की उबरच कस्टमर बुक करतं. आता uber बुक करतं, त्याच्यात uber कोणाला ट्रिप जास्त देतं जास्त देतं की ज्याचं रेटिंग चांगलं आहे त्यालाच देतं, इतरांना ते देत नाही. खराब असेल तर त्यांना तर देतच नाही. आणि I D तर ब्लॉक करण्यात सगळ्यात जास्त उबरचा एक नंबर आहे. आणि बऱ्याच जणांना ट्रिप का पडत नाही ते कारण ते विरुद्ध म्हणजे लोकेशन अशा लोकेशनमध्ये थांबतात, ग्रुपमध्ये थांबतात, जिथं डिमांड नाही तिथं थांबतात. आता सकाळ सकाळ हॉस्पिटलच्या इथं थांबायची काही गरज आहे का? मॉलमध्ये थांबायची काही गरज आहे का? तुम्ही कुठं थांबलं पाहिजे? सकाळ सकाळ स्टेशनला पण येऊन थांबण्याची काही गरज नाही. मी तर म्हणतो तुम्ही कुठं थांबलं पाहिजे? दाट लोकवस्ती म्हणजे जिथं सोसायटी आहेत मोठमोठ्या तिथून ट्रिप पडतात, एखाद्या चौकात म्हणा, तर जिथून जास्त लोकसंख्या आहे ना, तिथं लोकसंख्या राहते, दाट लोकवस्ती आहे, तिथं थांबलं पाहिजे. आणि संध्याकाळी कुठं थांबलं पाहिजे? संध्याकाळीमध्ये चार पाच वाजता समजा शाळा सुटते तिथं थांबलं पाहिजे, कॉलेजच्या इथं थांबलं पाहिजे. आणि संध्याकाळी मग असं थोडं थिएटर वगैरे असतं, मॉल असतो, तिथं थांबलं पाहिजे संध्याकाळच्या. शनिवार रविवारी तुम्ही संध्याकाळी थिएटर, मॉल बिल, पिक्चरच्या टॉकीज असतं तिथं थांबलं पाहिजे. नाहीतर काही जण हिरो लोक काय करतात की सकाळीच मॉलच्या इथं जाऊन थांबतात. असं आहे, म्हणजे कळत नाही लोकांना अजून पण की कुठं नेमकं ट्रिप पडणार आणि कुठं नाही ते. याच्यामुळं आपण असे आपल्याला असे व्हिडिओ बनवावे लागतात. तर मित्रांनो आपण याच्यामुळं व्हिडिओ तर आपण याच्यामुळं व्हिडिओ बनवला की लोकांना ट्रिप्स पडत नाही. बरेच जण म्हणतात आम्हाला ट्रिप्स नाही पडत, आम्हाला चांगल्या ट्रिप्स नाही देत, आम्हाला धंदा होत नाही, एक्सेट्रा एक्सेट्रा. त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवला आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही नीट बघितला तुम्हाला काहीतरी कळेल आणि तुम्ही तसं अप्लाय करा आपल्या धंद्यात आणि मग चांगलं चांगला तुम्हाला धंदा होईल. आणि कॉम्पिटिशन तर राहणारच आहे मित्रांनो, कॉम्पिटिशन वाढतच जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही असं नका विचार करू की बाबा मला मी उबाला ओला उबेरचा जावई आहे, मला सगळं भेटणार. तुमचा किती जरी चांगला स्कोर असू द्या, किती सगळं काही चांगलं असू द्या, उबरचा ola uber rapido चा अल्गोरिदम असा आहे की कस्टमर मी इथून बुक केली, माझ्या जवळचा कस्टमर कोण आहे, आपलं ड्रायव्हर कोण आहे, त्याला ट्रिप जाणार. सहसा तर असंच होतं. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, धन्यवाद. व्हिडिओला आवडला लाईक शेअर कमेंट करा. जर तुमच्या इन्फॉर्मेशन, तुमच्या ज्ञानात काहीतरी बदल म्हणजे फरक पडला असेल, मला काही जर नॉलेज भेटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट देत असाल तर. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.